प्रश्न एक. मंजिरी खरंच राक्षसी वृत्तीची आहे का, की तिच्या मागे काही अजून भयानक गुपित दडलंय? उत्तर, मंजिरी दिसते तशी नाही. तिच्या मागे मार्जरीचं नियंत्रण आहे आणि तिची शक्ती रक्तबीजासारखी वाढत चालली आहे. पण खरी ट्विस्ट अशी की मंजिरीला स्वतःलाच माहीत नाही की ती एका प्राचीन शापाचं साधन बनली आहे. पुढील भागात हे उघड होणार आहे की मंजिरीचा आत्मा दोन भागात विभागला गेला आहे, एक राक्षसी आणि एक मानवी. प्रश्न दोन. शिवरामचा मृत्यू मंजिरीमुळे झाला, पण हा अंत की सुरुवात? उत्तर, हा शेवट नाही, तर एका नवीन खेळाची सुरुवात आहे. शिवराम मरताना दिलेला शाप, माझ्या मुली तुझा अंत करतील, हा शाप आता सत्यात उतरतोय. पुढील भागात शिवरामचा आत्मा अंबिकाच्या माध्यमातून पुनर्जीवित होईल आणि मंजिरीला तिच्या स्वतःच्या पापांसमोर उभं करेल. प्रश्न तीन. माया खरोखर मंजिरीची प्यादी आहे का, की ती स्वतःचा डाव आखते? उत्तर, माया सध्या मंजिरीच्या बोलण्यावर चालते, पण तिच्या मनात एकच गोष्ट आहे, अथर्व. ती मंजिरीला वापरून स्वतःचं स्वप्न पूर्ण करायची आहे. मात्र पुढील भागात मायाला समजेल की ती ज्याच्यावर प्रेम करते तोच तिच्या नाशाचा कारण ठरेल. प्रश्न चार. अंबिकाचा आत्मा खरंच कैद झाला आहे का, की तो अजूनही या घरात फिरतोय? उत्तर, अंबिका मुक्त झाली आहे असं वाटत असलं तरी तिचा आत्मा अजूनही या घरात आहे. ती मीराच्या रूपातून जगते आणि मंजिरीवर नजर ठेवते. पुढील भागात एक दृश्य असणार आहे जिथे आरशात अंबिकाचा चेहरा आणि मीराचं शरीर एकत्र दिसणार आहे. तो क्षण सगळ्यांना हादरवेल. प्रश्न पाच. मीरा आणि अंबिकाचं नातं, आत्मिक बंधन की पुनर्जन्माचा खेळ? उत्तर, मीरा ही केवळ अंबिकाची सावली नाही, ती अंबिकाचं पुनर्जन्मरूप आहे. शिवरामचा आशीर्वाद आणि महागौरीचा कृपादृष्टी यामुळे मीरा अंबिकाच्या अधुऱ्या कर्माचं पूर्तत्व करणार आहे. मंजिरीला संपवणारी शक्ती आता मीरात जागृत होत आहे आणि पुढील भागात ती प्रथमच महागौरीच्या रूपात दिसेल. प्रश्न सहा. मार्जरी खरंच मंजिरीची साथीदार आहे का, की तिची खरी शत्रू? उत्तर, हा सगळ्यात मोठा प्लॉट ट्विस्ट असेल. मार्जरी मंजिरीला फसवते. ती तिला राक्षसी शक्ती मिळवायला लावते, पण शेवटी त्या शक्तींचा उपयोग करून तीच मंजिरीचा आत्मा कैद करणार आहे. दोघींमध्ये भयंकर संघर्ष होणार आहे. गुरु विरुद्ध शिष्य अशी ही लढत थरारक असेल. प्रश्न सात. अथर्वला अंबिका आणि मीराच्या सत्याची माहिती होईल का? उत्तर, अथर्वला सत्य समजायला अजून वेळ आहे, पण त्याच्या स्वप्नात अंबिका त्याला इशारे देणार आहे. पुढील भागात अथर्वला दिसेल, दोन सावल्या त्याच्या मागे उभ्या आहेत, एक प्रेमाची मीरा आणि एक बदलेची अंबिका. तो कोणाकडे वळेल हेच मालिकेचं भवितव्य ठरवेल. प्रश्न आठ. शिवरामचा मृत्यू झाल्यानंतर मंजिरीचं पुढचं लक्ष कोण आहे? उत्तर, मंजिरी आता मीरावर हल्ला करणार आहे, पण तिला माहित नाही की मीराच तिचा अंत आहे.
मंजिरी मायाचा वापर करून मीरावर काळ्या शक्तींचा प्रयोग करणार आहे, परंतु तो प्रयोग तिच्याच विनाशाचं कारण बनेल. येत्या भागात रक्तचंद्र रात्री मंजिरीचा पहिला पराभव दिसणार आहे. प्रश्न नऊ. माया आणि मीरा, दोन प्रेमिका, एकच पुरुष. या त्रिकोणात कोण टिकेल? उत्तर, भावनिक स्फोट होणार आहे. मायाचं प्रेम वेडात बदलणार, ती अथर्वसाठी सर्व सीमा ओलांडेल. मीरा मात्र प्रेमापेक्षा सत्याची निवड करेल. शेवटच्या काही भागात अथर्व मायाला सोडून मीराकडे वळेल आणि याच क्षणी मायाचं रूपांतर अंधकारमायामध्ये होईल. प्रश्न दहा. मालिकेचा शेवट कसा होईल? मंजिरीचा अंत कसा घडेल? उत्तर, मालिकेचा शेवट भावनांचा स्फोट असणार आहे. मंजिरीचा अंत तिच्याच शिष्येच्या, मायाच्या हातून होणार आहे. पण मायाचं मन महागौरीच्या प्रकाशाने बदललेलं असेल. माया, मीरा आणि अंबिका या तिन्ही स्त्रिया एकत्र येऊन मंजिरीचा राक्षसी अंत करतील. त्यानंतर अंबिकाला मुक्ती मिळेल आणि मालिकेचं अंतिम वाक्य असेल,
नियती कधीच अन्याय करत नाही.
फक्त वेळ लागते सत्य उजेडात यायला.